हुबळी-दादर एक्सप्रेसला किर्लोस्करवाडीत थांबा. किर्लोस्करवाडीच्या नागरिकांची पंचवीस वर्षाची प्रतीक्षा पूर्ण. हुबळी-दादर एक्सप्रेस ही रेल्वे किर्लोस्करवाडी येथे थांबा देत नव्हती, त्यामुळे किर्लोस्करवाडी येथील नागरिकांची गैरसोय होत होती. या ठिकाणी हुबळी-दादर एक्सप्रेस थांबा करण्यासाठी प्रत्येक वेळी निवेदन देण्यात आलं होतं, परंतु हा प्रश्न मार्गी लागत नव्हता. पंचवीस वर्ष थांबा करण्यासाठी नागरिक प्रयत्न करत होते. अखेर त्या प्रयत्नांना यश आलं आणि काल हुबळी-दादर एक्सप्रेसला किर्लोस्करवाडीत थांबा मिळाला.
यावेळी पालकमंत्री सुरेश खाडे आणि खासदार विशाल पाटील यांच्या हस्ते हिरवा झेंडा दाखवण्यात आला. यावेळी प्रसार माध्यमांशी बोलताना खासदार विशाल पाटील म्हणाले, मी खासदार झाल्यानंतर याला ग्रीन सिग्नल मिळाला. तसेच पुढील पाच वर्षात रेल्वेबाबत किंवा इतर काही नागरिकांच्या समस्या असतील त्या सोडवण्यासाठी मी प्रयत्नशील आहे.
आज पहिल्यांदा दादर हुबळी हुबळी दादर ही रेल्वे किर्लोस्करवाडी रामानंदनगर ह्या थांब्याला थांबली. दोन मिनिटं थांबून आता नुकतं पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे आणि आम्ही इतर मान्यवरांच्या उपस्थितीत त्याला हिरवा झेंडा दाखवून मुंबईकडे रवाना केलं. हे ऐतिहासिक क्षण आहे. किर्लोस्करवाडीच्या औद्योगिक क्षेत्राला ह्या परिसरातील खूप लोक मुंबईकडे जातात, मुंबईहून येतात नोकरीनिमित्त. ह्या पलूस तालुका सुद्धा मुंबईशी जोडलेला ह्या निमित्ताने महालक्ष्मीच्या होताच, पण तिथं गर्दी खूप होत होती आणि त्यातनं ही सुरुवात आज झाली. खूप वर्ष प्रयत्न चालले चालू होते आणि मला आनंद वाटतो की मी खासदार व्हायला आणि हा मुहूर्त आज लागायला. त्यामुळे येत्या पाच वर्षात जास्तीत जास्त अडचणी रेल्वेच्या माध्यमातून जी आहेत त्या लोकांच्या सोडण्याचा प्रयत्न आम्ही करणार आहे. काही अडचणी लोकांच्या असल्या, कुठल्याही समस्या असल्या त्या माझ्यापर्यंत पोहोचवाव्यात. लवकरच आपल्या ज्या ह्या विभागीय प्रमुख आहेत की माननीय दुबे मॅडम, त्याही सांगलीला येत आहेत आणि त्यांच्या पुढे बसून आपण ह्या सगळ्या विषय मार्गी लावणार आहे. काही अडचणी असल्या लोकांनी ह्या ठिकाणी माझ्यापुढे पोहोचवाव्या. जास्तीत जास्त प्रयत्न तुमच्या सर्वांची कामं करण्याचा खासदार म्हणून माझा राहणारच आहे आणि आज ह्या ठिकाणी ही रेल्वे थांबून सुटलेली आहे, ह्याच्या सर्वांना मी शुभेच्छा देतो.
तर पालकमंत्री सुरेश खाडे यांनी सांगितलं की उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी रेल्वे मंत्री यांना भेटून हा प्रश्न सोडवल्याचे सांगितले.
आज बऱ्याच दिवसाची किर्लोस्करवाडीकरांची सगळ्यांची पंचवीस वर्षाचा संघर्ष होता की जी हुबळी दादर गाडीचा स्टॉप आम्हाला मिळावा. बऱ्याच लोकांनी प्रयत्न केले, देवेंद्र भाऊंनी आणि रेल्वे मंत्र्याशी संपर्क केला. त्यानंतर आज तो दिवस उघडला. आज थांबा आणि थांबून मुंबईला जावा ह्या गाडीचा स्टॉप इथं किर्लोस्करवाडीला मिळाला. त्याचं उद्घाटन करण्यासाठी मी स्वतः आपल्या जिल्ह्याचे खासदार विशाल पाटील साहेब, इतर सर्व रेल्वेचे सर्व अधिकारी, पदाधिकारी, आणि सर्व किर्लोस्करवाडी आणि ह्या परिसरात आलेले सर्व नेते मंडळी, कार्यकर्ते सगळे इथं उपस्थित राहिलेले आहेत. आज तिचं उद्घाटन झालं, आता थांबा झाला आणि गाडी आता गेली. तर ह्या सुखसोयी अशा उपलब्ध झाल्या पाहिजे की जे रेल्वे जनतेसाठी आहे, जनता रेल्वेसाठी नाही आहे. त्यामुळे रेल्वेनं हे निश्चित बघायला पाहिजे की जनतेच्या सोयीचं काय मिळणार आहे, काय होणार आहे. आणि त्या दृष्टिकोनातून अजून काय ह्या त्रुटी असतील आपणाला, ह्या रेल्वे स्टेशनच्या काय त्रुटी असतील त्याचाही आम्ही पाठपुरावा करू. आणि निश्चितच रेल्वे स्टेशन फुलफिल असायला पाहिजे, चांगलं असलं पाहिजे. कारण किर्लोस्करवाडी हे एक खूप गाजलेलं नाव आहे, प्रसिद्ध नाव आहे देशामध्ये. त्यामुळे इथलं रेल्वे स्टेशन हे चांगलं असलं पाहिजे. आणि त्या दृष्टिकोनातून आमच्या सगळ्याचे प्रयत्न असतील. काय समस्या असतील त्या समस्या आम्ही रेल्वे मंत्र्याबरोबर आम्ही आणि रेल्वेच्या अधिकाऱ्याबरोबर बैठक घेऊ आणि काय प्लॅटफॉर्म असतील त्या पद्धतीने आपण करायचा निश्चित प्रयत्न करू. धन्यवाद.
यावेळी मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.